नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज नववा. तर आज आपण आदामा कंपनीच्या एका तणनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर आदामा कंपनीचे पॅरानेक्स या तणनाशकाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर पॅरानेक्स हे एक बिननिवडक तणनाशक आहे, म्हणजे जलद कार्य करणारे संपर्कजन्य तणनाशक आहे, जे की पर्णरंध्राद्वारे शोषले जाते व प्रकाशाच्या उपस्थितीत तणाच्या संपर्कात येणाऱ्या तण वनस्पतींच्या हिरव्या भागांना वाळवण्याचे काम करते. तसेच तपकिरी परिपक्व स्टंपला आणि झाडाच्या सालीवर याचा परिणाम होत नाही. अतिशय जलद गतीने कार्य करते आणि अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला तणापासून मुक्तता देण्याचे काम करते. तसेच हे तणनाशक तुम्ही बिगर पीक क्षेत्रामध्ये, तसेच चहा असेल किंवा बटाटा असेल किंवा रबर असेल किंवा तांदूळ असेल, गहू, द्राक्ष, ऊस, सूर्यफूल इत्यादी पिकामध्ये मारू शकतात. पण ज्यावेळेस तुम्ही याचा वापर करता त्यावेळेस ते झाडावर जाऊ नये याची काळजी घेणे फार गरजेचे आहे. तसेच आपण प्रमाणाचा विचार करता प्रति एक लिटर पाण्यासाठी आठ एम एल एवढे तुम्ही तणनाशकाचे प्रमाण वापरू शकता. आणि मार्केटमध्ये आपल्याला एक लिटर, पाच लिटर एवढ्या साईजमध्ये हे तणनाशक उपलब्ध आहे. आणि किमतीचा विचार करता हे तणनाशक तुम्हाला चारशे ते चारशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला मार्केट मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.